ओम शांती. 3 फेब्रुवारी 2006ची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे ईश्वराच्या प्रेमामध्ये संपूर्ण पवित्रतेची अशी स्थिती बनवा की ज्यामध्ये व्यर्थचे नामनिशान नसले पाहिजे. बाप आणि मुलांना जन्मदिवस एकत्रच आहे. असे पूर्ण कल्पातही कधी घडत नाही. याला म्हणतात विचित्र जयंती. नाव तर शिवजयंती आहे, पण या जयंतीमध्ये खूप जयंती समावलेल्या आहेत. बाप मुलांशिवाय काही करत नाही आणि मुलं बापाशिवाय काही करत नाही. जन्मही सोबत आहे आणि संगमयुगात शेवटपर्यंत सोबतच राहायचे आहे, कारण बाप आणि मुलं कंबाईंड आहेत. बाबांनी म्हटले आहे सोबत राहू, सोबत जाऊ. विश्वकल्याणाचे कार्यही सोबतच करायचे आहे. हे संगमयुगाचे महत्त्व आहे. याचीच यादगार भक्तीमध्ये अनेक मेळे भरवतात. बाबांना भक्तांसाठी स्नेहही आहे आणि दयाही आहे. बाबा मुलांना विचारतात, तुम्ही मला शोधून काढले की मी तुम्हाला शोधून काढले? मुलं तर भटकतच होते ना. बाबांचे बनण्यासाठी काही मेहनत केली का? बाबांनी शोधल्यावर मेहनत करावीच लागली नाही. एका शब्दात सौदा केला आणि तो शब्द आहे माझा बाबा. आणि बाबांनी म्हटले माझे मुलं. बस, सहज झाले. संपूर्ण पवित्रतेच्या हिशोबाने व्यर्थ संकल्प ही पण संपूर्णता नाही. रॉयल रूपात अभिमान आणि अपमान व्यर्थ संकल्पांच्या रूपात वार करतात. अभिमान रूपात परमात्म then स्वतः विशेषता समजले तर हा अभिमानही खाली आणतो. माझेपणा आला की माझे नाव, मला मान मिळाला पाहिजे, मला शानने राहता आले पाहिजे. बाबांना वाटते मुलांनी डबल मालिकपणच्या निश्चय आणि नशेमध्ये राहायला पाहिजे. एकतर बापाच्या खजिन्याचे मालिक आणि दुसरा स्वराज्याचे मालिक. माझा बाबा म्हटले म्हणजे बालक तर आहेतच, पण मालिकपणामध्ये नंबरवार होतात. स्वराज्य अधिकारी मालिक यामध्ये विशेष मन विघ्न टाकते. रोज चेकिंग करायची आहे. मनाचे मालिक बनून विश्वाच्या मालिकचा अधिकार प्राप्त केला का? मनाला घोडा म्हणतात, कारण मन चंचल आहे. मुलांजवळ तर श्रीमतची लगाम आहे. श्रीमतची लगाम ढिली होता कामा नये. साईट सीन पाहण्यात मगन होतात, म्हणून श्रीमतची लगाम ढिली होते. कमजोर संस्कार रावणाची जायदाद आहे. बापाचा संस्कार तो माझा संस्कार. बापाचा संस्कार आहे विश्वकल्याण, शुभभावना, शुभकामना. अशुद्ध गोष्टीला मनात बसवले तर मुलांना खूप युद्ध करावे लागते, कारण शुद्ध आणि अशुद्ध दोन्ही एकत्र आले की युद्ध होते. मुलं म्हणतात भाग्यवान बनलो, पण चालता फिरता भाग्य दिसले पाहिजे. जसे विज्ञानामुळे गरमीचाही अनुभव करता येतो आणि थंडीचाही अनुभव करता येतो, तसा सायलेन्सच्या शक्तीचाही अनुभव लोकांना करायचा आहे.
मुलं जितके स्वतः अनुभव करतील तितकेच दुसऱ्यांना अनुभव करवू शकतील. शांतीचा अनुभव, खुशीचा अनुभव, आत्मिक प्रेमाचा अनुभव. ब्रह्माकुमारीचे ज्ञान खूप चांगले आहे असे लोक म्हणतात, पण असे म्हणायला पाहिजे की हे परमात्माचे ज्ञान आहे, आत्म्याचे ज्ञान आहे, हे प्रत्यक्ष होत आहे आणि धारणा चांगली आहे हेही प्रत्यक्ष होत आहे. मुलंही तेव्हाच जवळ आले जेव्हा समजले की बाप भेटला. जसा मुलांच्या मनात बाबा बाबा आहे तसेच लोकांच्या मुखातून निघाले पाहिजे, आमचा बाबा आला आहे, माझा बाबा, माझा बाबा. हा आवाज चारही बाजूने आला पाहिजे. दिवसेंदिवस विज्ञानाच्या वस्तू सूक्ष्म बनवत आहेत, असेच सायलेन्स शक्ती किती शक्तिशाली बनवत आहे हा अनुभव करवता आला पाहिजे. ओम शांती.